आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय Subhash Waghmare सर.
सर्वांना जय भीम. वेळ अगदीच थोडा आहे, त्यामुळे मी फक्त तयार केलेलं भाषण मी काय पूर्ण वाचत नाही. फक्त विद्रोही कविता काय असते हे सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो. विद्रोही कविता स्वाभिमानी असते. विद्रोही कविता स्वाभिमानी असते, माणसासाठी असते, माणसाने लिहिलेली असते, अखिल प्राणीमात्राच्या कल्याणाची असते. विद्रोही कविता अस्तित्व हरवलेल्या माणसाला अस्तित्वाची जाणीव करून देते. विद्रोही कविता अस्तित्व हरवलेल्या माणसाला अस्तित्वाची जाणीव करून देते, अस्मिता जागवते. कवितेला सत्याची चाड असते, ढोंगाचा दंभाचा ती त्याग करते. विद्रोही कविता अन्यायावर चिडून उठते. विद्रोही कविता अन्यायावर चिडून उठते. ती स्वतः कुणावर अन्याय करत नाही. ती स्वतः कुणावर अन्याय करत नाही, कुणाचा द्वेष करत नाही. ती आवेशाने जोशाने आभाळधरणी एक करीत न्यायाचा शोध घेते. आभाळधरणी एक करीत न्यायाचा शोध घेते. प्रसंगी बंड करते, प्रसंगी बंड करते. काही वेळा ती अगस्थाळी वाटते, काही वेळा ती अगस्थाळी वाटते. आपले न्याय्य हक्क मिळवण्यासाठी ती रस्त्यावर उतरते. आपले न्याय्य हक्क मिळवण्यासाठी ती रस्त्यावर उतरते. एकजुटीची मूठ आवळते. मग ती आपले ध्येय गाठण्यासाठी प्राणाची पर्वा करत नाही. विद्रोही कविता महामानवाच्या विचारांचा सन्मान करते. विद्रोही कविता महामानवाच्या विचारांचा सन्मान करते. महापुरुषांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचे ती काम करते. महामानवांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचे ती काम करते. महापुरुषांना शरण जाते. विद्रोही कविता माणसाच्या मुक्तीचे दोहे गाते. विद्रोही कविता माणसाच्या मुक्तीचे दोहे गाते. विद्रोही कविता अभंग असते. माणसाला जागवण्याचे अखंड असते. माणसाला जागवण्याचे अखंड लिहिते. विद्रोही कविता वीररस पोवाडे लिहिते. ती रयतेचा उद्धार करण्यासाठी रक्त थारोळ्यात पडते.
रयतेचा उद्धार करण्यासाठी रक्त थारोळ्यात पडते. ती कधीच माघार घेत नाही. तिला पराभव मान्य नसतो. भीमा कोरेगावचा विजयस्तंभ प्रेरणास्थान असते. भीमा कोरेगावचा विजयस्तंभ प्रेरणास्थान असते. शिवकालीन ऐतिहासिक लढाया ह्या प्रेरणास्थान असतात. शिवकालीन पोवाडे धमनी धमनीतून रक्त उसळवते. परकीय गुलामगिरीवर लढण्यासाठी स्वाभिमान जागवते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गुलामाला गुलामांची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून उठतील. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून उठतील. माणसाच्या मुक्तीसाठी, स्वातंत्र्यासाठी, तसेच दैन्य दास्य जीवन जगण्यासाठी, अगतिकता, उदासीनता यासाठी लढण्याची प्रेरणा देते. मग रक्त सांडले तरी बेहतर. खरं तर विद्रोही कवितेला विध्वंस मान्य नसतो. विद्रोही कवितेला विध्वंस मान्य नसतो. विद्रोही कवितेला विश्वशांतीची आस लागलेली असते. विद्रोही कवितेला विश्वशांतीची आस लागलेली असते. ती आपल्या शब्द सामर्थ्याने प्रेम, जिव्हाळा, बंधुत्व शोधत असते. आपल्या शब्द सामर्थ्याने प्रेम, जिव्हाळा, बंधुत्व शोधत असते. विद्रोही कविता बुद्धाच्या विचारांचा स्वीकार करते. विद्रोही कविता बुद्धांच्या विचारांचा स्वीकार करते. ती निर्भीड असते. ती निर्भीड असते, भ्याड नसते. विद्रोही कवितेला अराजकता मान्य नसते. विद्रोही कवितेला अराजकता मान्य नसते. माणसाच्या मनाचे आभाळ ती शोधत असते. माणसाच्या मनाचे आभाळ ती शोधत असते. माणसा माणसा तू कधी होशील माणूस, माणसा माणसा तू कधी होशील माणूस, असा माणसालाच कळकळीने प्रश्न विचारते. विद्रोही कविता इथल्या मातीवर जीवापाड प्रेम करते. विद्रोही कविता इथल्या मातीवर जीवापाड प्रेम करते. ते आपल्या राष्ट्रावर प्रेम करते. ते माणसाचे सूक्त गाते. ती माणसाचे सूक्त गाते. ती आपल्या मातृभाषेवर प्रेम करते. ती आपल्या मातृभाषेवर प्रेम करते. अन्य दुसऱ्या भाषांचा आदरही करते. अन्य दुसऱ्या भाषांचा आदरही करते. ती भेदाभेद करत नाही. आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगताना धार्मिक भाषिक दंगे घडवत नाही. आपल्या भाषेचा अभिमान बाळगताना धार्मिक भाषिक दंगे घडवत नाही. उच्च नीचतेच्या उतरंडी रचत नाही. उच्च नीचतेच्या उतरंडी रचत नाही. आपापल्या धर्माप्रमाणे वागण्याची मुभा देते. विद्रोही कविता धर्मनिरपेक्ष असते.
विद्रोही कविता धर्मनिरपेक्ष असते. विद्रोही कविता संविधानावर प्रेम करते. विद्रोही कविता संविधानावर प्रेम करते. संविधानामध्येच आपला जीवन जगण्याचा मार्ग शोधत असते. संविधानामध्येच आपला जीवन जगण्याचा मार्ग शोधत असते. देशाचा विकास, उन्नती शोधत असते. इथल्या हर एक माणसामध्ये राष्ट्रनिष्ठा रुजवण्याचे काम करत असते. इथल्या हर एक माणसावर राष्ट्रनिष्ठा रुजवण्याचे काम करत असते. माणसाची आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा इत्यादी माध्यमातून उत्कर्ष विकासाची भाषा करते. ती निव्वळ भाषा बोलत नाही, तर अभूतपूर्व असा इतिहास घडवते. निव्वळ भाषा बोलत नाही, तर ती अभूतपूर्व इतिहास घडवते. स्वातंत्र्याचा स्वीकार करताना स्वैराचाराला विरोध करते. स्वातंत्र्याचा विचार करताना स्वैराचाराला विरोध करते. मनमानी, हुकुमशाही, तानाशाही, बेबंदशाही, समाजावर होणारे अन्याय, अत्याचार, खून, बलात्कार, भ्रष्टाचार, मारामाऱ्या, काळे धंदे याला प्रकर्षाने विरोध करते. विद्रोही कविता धनदांडग्या, जातलांडग्यांची माज उतरवते. जमत नसेल तर खुर्च्या सोडा असे ठणकावून सांगते. विद्रोही कविता कुणाच्या रागालोभाची पर्वा करत नाही. वादळात, संकटात धीरगंभीरपणे चालत राहते. मान अपमानाने खचून जात नाही. रंजल्या गांजलेल्यांना, पिचलेल्यांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना, बेरोजगारांना, तरुणांना विद्रोही कविता आपली वाटू लागते. काळजात घर करते, कारण अख्ख्या जगाचा भार पेलण्याचा, तोलण्यासाठी ती समर्थ असते. भांडवलशाही, कारखानदार इत्यादीवर ती धडक मोर्चा काढते. थोडक्यात संपवतो. कारखान्यात गरगरणाऱ्या यंत्राचा ती श्वास असते. विद्रोही कविता श्रमिकांच्या घामाची कविता असते. कष्टावर निष्ठा असणाऱ्या श्रमिकांना प्रतिष्ठा मिळवून देते. देशाला सुजलाम सुफलाम करणारी ही कविता असते. म्हणून विद्रोही कविता कधी देशद्रोही असत नाही. विद्रोही कविता कधी देशद्रोही असत नाही. शब्द सामर्थ्याने ती समृद्ध असते. विविध रचना, आशय, विषय, भावभावनांनी नटलेली असते. विद्रोही कवितांचे रचनाकार, रसिक श्रोते मला आपले वाटतात. माझ्या धमनी धमनीत तेच रक्त उसळत आहे. मी या ठिकाणी इथंच माझे भाषण संपवतो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.